मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी, ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवावी अशी मागणी मालेगाव तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने जिल्हा प्रशासनासह जिल्हा पोलीस प्रशासनास निवेदन देऊन करण्यात आले. छायाचित्रकार जगदीश सोनार यांच्या 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला दगडाने ठार केले. हे अमानुष कृत्य करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी ही केस सामाजिक बांधिलकी म्हणून फास्टट्रॅक कोर्टात चालवावी याचे निवेदन अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, अपर पोलीस अधीक्षक संधू यांना मालेगाव तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने देण्यात आलंय. या गुन्ह्यातील आरोपींचे वकीलपत्र कुणीही घेऊ नये अशा आशयाचेही निवेदन मालेगाव वकील संघास देण्यात आले. यावेळी वकील संघास उपाध्यक्ष ॲडव्होकेट मलिक शेख, सचिन ॲडव्होकेट निलेश पाटील, ॲडव्होकेट किशोर त्रिभुवन यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी मालेगाव छायाचित्रकार संघटनेचे अध्यक्ष तुषार जाधव, सचिव गोकुळ दुसाणे यांच्यासह पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक.